नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, अनेक ठिकाणी आता माल काढणीस आलेला आहे, परंतु त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ममीफिकेशन म्हणजेच मनी पिचका होणे ही समस्या अनेक ठिकाणी दिसून येत आहे. शक्यतो नाशिकच्या शेतकऱ्यांकडे ही समस्या खूप कमी प्रमाणात दिसते, तर सांगली सोलापूरमध्ये ही समस्या मोठ्या प्रमाणावर दिसते. ममीफिकेशनची समस्या किंवा पिचकेपणाची समस्या किंवा स्टॉक नेक्रोसिस हा का तयार होतो याच्या आधी आपण कारणे बघू आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती उपाययोजना बघू. मित्रांनो, ममीफिकेशनची समस्या, पिचकेपणा याला अनेक कारण आहेत. त्यापैकी एक कारण म्हणजे अतिरिक्त लोड. जर आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपण जर लोड मेंटेन करत नसाल, अतिरिक्त उत्पादन घेणार असाल, वीस टन, पंचवीस टन, तीस टन अशी जर तुमच्यामध्ये कॉम्पिटिशन लागत असेल तर त्या ठिकाणी तुमच्याकडे बाग दोन तीन वर्षानंतर तुमच्याकडे ममीफिकेशन, पिचकेपणा येण्यास सुरुवात होईल. दुसरी गोष्ट आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशची कमतरता. ही तीन घटक ह्या ममीफिकेशनसाठी कारणीभूत आहे. कॅल्शियम मॅग्नेशियमची कमतरता असेल तर मण्याचा देठ हा काळपट तपकिरी पडतो, त्याच्यातल्या पेशी सुकून जातात आणि ही पाईपलाईन आतली पाण्याकडून तयार झालेलं अन्न आणि शुगर आतमध्ये मण्यात जात नाही, शुगर फॉर्मेशन होत नाही आणि तिथे पाणीदार मणी तयार होतो, गर राहत नाही आणि तो मणी पिचकतो. म्हणजेच कॅल्शियम मॅग्नेशियम कमतरता असेल, त्याचबरोबर पोटॅश तुम्ही कमी देत असाल तरी तुमच्याकडे ही पिचकेपणाची समस्या येत येऊ शकते. तिसरं जे कारण आहे म्हणजे तुमच्याकडे पाण्याचा असमतोल. कधी जास्त पाणी देणे, कधी फ्लड पाणी करणे, कधी अतिरिक्त दहा दहा तास पाणी देणं, कधी पाण्याचा ताणच देऊन टाकणं, अशा पद्धतीचं पाण्याचं इरिगेशन मॅनेजमेंट हे जर चुकीचं असेल तरी देखील तुमच्याकडे ममीफिकेशनची समस्या येऊ शकते. चार नंबरचं जे कारण आहे ते म्हणजे तुमच्याकडे एक्सेस नायट्रोजन विहिरीच्या पाण्यातून किंवा ड्रीपमधून दिला गेला असेल तरी देखील तुमच्याकडे ममीफिकेशन हो येऊ शकते. याचबरोबर एकाच घडामध्ये एकशे वीस मणी असायला पाहिजे, परंतु आपल्याकडे दीडशे मणी, दोनशे मणी म्हणजे घडांची लांबी जास्त असेल तर खालचा भाग नॅचरली सुकून जातो, तेवढी झाडाची कॅपॅसिटी राहत नाही आणि खालचा दहा वीस मणी सुकतात आणि तिथे पिचकेपणा येऊ शकतो. म्हणजेच म्हणजे एका झाडावरती घड संख्या, घडामध्ये मणी संख्या हाही एक प्रकारचा बॅलन्स तितकाच महत्त्वाचा आहे. तर ही पाच कारणं आहे मित्रांनो आपल्या बागेमध्ये ममीफिकेशन होण्यासाठी. आता याच्यावर जर तुम्हाला उपाययोजना करायची असेल तर नक्कीच हलक्या जमिनीमध्ये दहा ते बारा टनाचा लोड, मध्यम जमीन असेल तर तेरा चौदा टनाचा लोड आणि भारी भक्कम खोल काळी कसदार जमीन असेल तर पंधरा सोळा टनाचा लोड घ्यावा, त्याच्यापेक्षा अतिरिक्त लोड घेऊ नये. परंतु आमचे सांगली सोलापूरमध्ये वीस टन पंचवीस टन लोड घेतात मित्रांनो. नक्कीच तुमच्याकडे तीन चार वर्षापर्यंत कुठलीही अडचण येणार नाही, परंतु चार वर्षानंतर मात्र तुमच्याकडे अशा प्रकारच्या क्वालिटीमधले प्रॉब्लेम तुमच्याकडे येऊ शकतात. आता लोडचं एक कारण आहे जमिनीच्या प्रकारानुसार. दुसरं आहे इरिगेशन मॅनेजमेंट. आपल्या जमिनीचा प्रकारानुसार किती किती दिवशी इंटरवल द्यायचा आहे, किती दिवशी पाणी द्यायचं आहे आणि किती द्यायचं आहे याचं गणित आपल्याला करून घ्यावं लागेल.
आणि त्यानुसार तुम्हाला इरिगेशन मॅनेजमेंट द्यावं लागेल. त्याचबरोबर डबल ड्रिप लाईन किंवा नागत असताना पाणी देणं, शंभर टक्के जमीन आणि शंभर टक्के मुळीला पाणी देणं हे कुठल्याही समस्येचं नव्वद टक्के उत्तर आहे. शंभर टक्के जमीन, शंभर टक्के मुळांना पाणी देणं हे मग तुम्ही नागत असताना पाणी द्या, डबल ड्रिपनं पाणी द्या, तर हे पाणी इरिगेशन मॅनेजमेंट करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि इरिगेशन मॅनेजमेंटमध्ये जर तुम्ही कमी पडला तरी देखील तुमच्याकडे ममीफिकेशनची समस्या येऊ शकते. तिसरं कारण आहे तिथे कॅल्शियमचा पुरवठा, मॅग्नेशियमचा पुरवठा आणि पोटॅशचा पुरवठा देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी कॅल्शियम मॅग्नेशियम तुम्ही मनी पिचका होतो शंभर दिवसानंतर आणि त्याच्यानंतर जर तुम्ही कॅल्शियम मॅग्नेशियमची मॅग्नेशियमची फवारणी देत असेल, खालून कॅल्शियम देत असेल तर त्याचा फक्त दहा टक्के उपयोग होईल, नव्वद टक्के तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. त्यासाठी छाटणी केल्यापासून तुम्ही कॅल्शियम कॅल्शियम मॅग्नेशियम मॅग्नेशियम वाढवून तुमचे संपूर्ण डोस साठ ते सत्तर किलो कॅल्शियम हा तुमचा ऐंशी दिवसापर्यंत, साठ ते सत्तर किलो मॅग्नेशियम तुमचा नव्वद दिवसापर्यंत हा डोस तुमचा कंप्लीट झाला पाहिजे. पोटॅशच्या बाबतीत हलक्या जमिनीमध्ये दोनशे ते अडीचशे किलो एस ओ पी, मध्यम जमीन असेल तर तुमचा दीडशे किलो एस ओ पी आणि भारी भक्कम जमीन असेल तर कमीत कमी शंभर kilo plus S O P तुमचा जायला हवा. परंतु बऱ्याच ठिकाणी तो जात नाही आणि त्यामुळे देखील समस्या वाढीस लागलेली आहे. त्याच्यानंतर नायट्रोजन, नायट्रोजन गरज बघून आपल्याला द्यायचं आहे, अति उशिरा नायट्रोजनच्या द्यायचा नाही आहे. नायट्रोजन मॅक्झिमम सत्तर ऐंशी दिवसामध्ये आपल्याला क्लोज करायचं आहे तर आणि एक्सेस नायट्रोजन जायला नाही पाहिजे, याच्यावरती पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने लोड नियोजन केलं, कॅल्शियम मॅग्नेशियम पोटॅशचा जर तुम्ही नियोजन केलं, तुमच्याकडे टकाटक मजबूत कडक आणि चांगला किपिंग क्वालिटी असलेला माल तयार होईल, चांगला गर असलेला माल तयार होईल आणि तुम्हाला कुठलाही व्यापारी तुमच्या बागेत आल्यानंतर उठणार नाही. लोकलचा व्यापारी असेल तुम्हाला दोन ते पाच रुपये जास्त देईल, एक्सपोर्टचा व्यापारी पण तुम्हाला पाच रुपये जास्त देऊन तुमची बाग व्यवहार केल्याशिवाय तुमच्या बागेतून जाणार नाही. पण जर पिचका माल असेल, जास्त लोड असेल तर तो व्यापारी सांगेल तुम्हाला की नमस्कार भाऊ, मी येतो, मेरे भाई को मैं पूछता हूँ, फिर मैं कल आपसे बात करता हूँ, असं म्हणून तो तुमच्या बागेतून निघून जाईल. तुम्हाला हा व्यापारी, तो व्यापारी, दहा व्यापारी बघावं लागतील. तर तुम्हाला अजूनही वेळ गेलेली नाही. आता तुम्ही घट लोड कमी करू शकता, कॅल्शियम मॅग्नेशियमचा पुरवठा चांगला करू शकता, पोटॅशचा पुरवठा चांगला करू शकता, इरिगेशन मॅनेजमेंट चांगला करू शकता आणि ह्या पिचकेपणाच्या ममिफिकेशनच्या समस्येपासून आपली बाग वाचू शकता. मित्रांनो, अजूनही तुमचे काही समस्या असतील तर तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आपल्या बागेतील काही इतर समस्या असतील तर तुम्ही grape master app download करा. ॲपमधील विचारा तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोमधून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.